नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर आहे 7560 रुपये, कमाल दर आहे 7560 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7560 रुपये. बाजार समिती चांदूर बाजार आवक आलेली 153 क्विंटलची, किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7680 रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली 200 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7780 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7670 रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली 1088 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 2242 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 8200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8060 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 2361 क्विंटलची, किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 7885 रुपये, 855 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7702 रुपये. बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आलेली 38 क्विंटलची, किमान दर आहे 5900 रुपये, कमाल दर आहे 7900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली 2850 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 8100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7820 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.